मराठी लिगल गती उतारा 80 शब्द प्रति मिनिट. Ready, start. न्यायनिर्णय. परिच्छेद. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 227 अन्वये प्रस्तुत याचिका ही मुंबई येथील लघु वाद न्यायालयाच्या अपीलीय खंडपीठाने अपील क्रमांक 450/1995मध्ये 21 नोव्हेंबर 1998 रोजी दिलेल्या न्यायनिर्णयावर व आदेशावर हरकत घेते, ज्याद्वारे अपील खारिज करण्यात आली आणि मुंबई येथील लघुवाद न्यायालयाच्या विद्वान न्यायाधीशांनी एल, ई व सी दावा क्रमांक 378/434/1988 मध्ये दिलेल्या 23 ऑगस्ट 1995च्या न्यायनिर्णयाला व आदेशाला कायम केले, ज्याद्वारे महालक्ष्मी निवास, 54, हिंदू कॉलनी, दादर, मुंबई च्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या जोशी बोर्डिंग हाऊस मधील गाळा क्रमांक 10 मधील खोली क्रमांक 9 मधून याचिकाकर्त्यांना दावा मिळकतीतून बाहेर काढण्यासाठी उत्तरवादीने दाखल केलेला दावा मंजूर केला व दावा मिळकत मधून याचिकाकर्त्याला बाहेर काढले. परिच्छेद. याचिकाकर्त्याचे विद्वान ज्येष्ठ वकील श्री. देसाई आणि उत्तरवादीचे विद्वान वकील श्री. जोशी यांचे म्हणणे ऐकून घेतले. या न्यायालयासमोर सादर केलेल्या संपूर्ण अभिलेखांचे अवलोकन केले. परिच्छेद. अभिलेखानुसार प्रस्तुत याचिका दाखल करण्यास कारणीभूत ठरणारी तथ्ये थोडक्यात खाली नमूद केली जाऊ शकतात. परिच्छेद. उत्तरवादीची दिवंगत आई श्रीमती सावित्रीबाई के. जोशी या त्यांच्या निधनापर्यंत म्हणजे दिनांक 27 फेब्रुवारी 1982 पर्यंत जोशी बोर्डिंग हाऊसच्या मालकीण होत्या. उक्त जोशी बोर्डिंग हाऊस 1934 साली सुरू करण्यात आले आणि 1956 साली तिसऱ्या मजल्यावरील लॉजिंग रूम्स या जोशी बोर्डिंग हाऊसमध्ये अधिकच्या तयार करण्यात आल्या.
सदर श्रीमती सावित्रीबाई के. जोशी यांच्या निधनानंतर उत्तरवादींनी या जोशी बोर्डिंग हाऊसचे कामकाज पाहण्यास सुरुवात केली. 1956 सालापासून कुठेतरी या निवासस्थानाचा व्यवसाय चालवण्यासाठी उत्तरवादी त्यांच्या आईला मदत करत असल्याने उत्तरवादीला या व्यवसायाबद्दल सर्व काही माहीत होते. परिच्छेद. अभिलेख सूचित करतात की मूळ याचिकाकर्ते आणि त्यांचे भाऊ गोपाल सिंग 1 ऑक्टोबर 1971 रोजी तात्पुरत्या कालावधीसाठी उक्त जोशी बोर्डिंग हाऊसमध्ये दोन खाटा घेण्यासाठी आले होते. त्यानंतर हे दोन भाऊ लॉजिंग हाऊस सोडत असत आणि पुन्हा तेथे राहण्यासाठी येत असत. जानेवारी 1987 पासून बोर्डिंग हाऊसचा परवाना रद्द होईपर्यंत मूळ याचिकाकर्ते आणि त्यांच्या भावाला जोशीच्या बोर्डिंग हाऊसच्या तिसऱ्या मजल्यावरील खोली क्रमांक 9, गाळा क्रमांक 10 वापरण्याची आणि राहण्याची परवानगी होती. 1 एप्रिल 1987 पासून पोलीस परवाना देखील रद्द करण्यात आला. त्यामुळे उत्तरवादीने 18 फेब्रुवारी 1987 रोजी लिहिलेल्या पत्राद्वारे सर्व रहिवाशांना त्यानुसार माहिती दिली. त्यावेळी मूळ याचिकाकर्ते आणि त्याचा भाऊ गोपाल सिंग आणि इतर दोन रहिवाशांनी उत्तरवादीला त्यांना खोली रिकामी करून देण्यासाठी आणखी काही वेळ देण्याची विनंती केली आणि 13 एप्रिल 1987 रोजी झालेल्या करारानुसार असे लिहून देण्यात आले की डिसेंबर 1987च्या अखेरीस उक्त निवास खोल्या रिकाम्या करून देण्यात येईल. मूळ याचिकाकर्ते जून 1983 पर्यंत तीन व्यक्तींसाठी म्हणजेच स्वतःसाठी, त्याचा भाऊ गोपालसिंग आणि मुलगा ललितसाठी रुपये 240 प्रतिमहिन्याचे निवास शुल्क भरत होते. जुलै 1983 ते ऑक्टोबर 1988 पर्यंत मूळ याचिकाकर्त्यावर निवास शुल्काची थकबाकी रुपये 10,611 इतकी होती. परिच्छेद. मूळ याचिकाकर्त्याने 13 एप्रिल 1987 रोजी केलेल्या कराराद्वारे हमीपत्र लिहून दिले असले तरी मूळ याचिकाकर्त्याला अनेक विनंत्या करूनही त्याने डिसेंबर 1987च्या अखेरीस किंवा त्यानंतरही दावा मिळकत रिकामी केलेली नव्हती. परिच्छेद. त्याऐवजी याचिकाकर्त्याने दावा मिळकतीच्या संबंधात आणि इतर परिणामी अनुतोषासाठी तो उत्तरवादीचा कायदेशीर आणि संरक्षित पोट भाडेकरू आहे हे घोषित करण्यासाठी दिनांक 26 मे 1988 रोजी मुंबई येथील लघुवाद न्यायालयात RAD दावा क्रमांक 2106/1988 दाखल केला. मूळ याचिकाकर्त्याचे प्रकरण असे आहे की तो 1968 सालापासून ते दावा दाखल करण्याच्या तारखेपर्यंत म्हणजे दिनांक 26 मे 1988 रोजीपर्यंत 20 वर्षांहून अधिक काळापासून दावा मिळकतीत राहत होता. त्यामध्ये प्रतिवादी क्रमांक 2 म्हणजे श्री N. V. Surve हे महालक्ष्मी निवास इमारत ज्यामध्ये दावा मिळकत आहे ज्याचे घरमालक होते आणि यातील उत्तरवादी हा दावा मिळकतीच्या संबंधात उक्त घरमालकाचा भाडेकरू होता. उत्तरवादीने याचिकाकर्त्याला 1968 मध्ये किंवा त्या सुमारास रुपये 45च्या मासिक भाड्याने दावा परिसरात पदाधिष्ठित केले.